नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा नोव्हेंबर सायंकाळचे सव्वा पाच वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये कडाक्याची थंडी पडणार आहे सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज जी काय थंडी होती ती जळगाव, त्यानंतर इकडे जेऊर, बारामती हा जो काही पट्टा आहे या भागांमध्ये तापमान बऱ्यापैकी खाली घसरलं. काही ठिकाणी बारा तर काही ठिकाणी तेरा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळालं. विदर्भातही बऱ्यापैकी भागांमध्ये तापमान पंधरा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळतंय. मराठवाड्याच्या उत्तर भागात पंधरा अंश सेल्सिअस, नाशिकच्या आसपास पुन्हा पुन्हा एकदा थंडी जाणवू लागली. पुणे साताऱ्याकडे सुद्धा हळूहळू थंडी ही वाढत आहे. कोकण किनारपट्टीला सुद्धा उत्तर भागांमध्ये थंडी आहे, दक्षिणेकडे अजून म्हणावीशी थंडी नाही. कोल्हापूरच्या आसपास तापमान हे अठरा ते वीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळते. आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर पुण्याच्या आसपासचे भाग आहेत, काही ठिकाणी तापमान थोडंसं अधिक होतं. बाकी राज्यात बऱ्याच ठिकाणी तापमान आता सरासरीच्या आसपास पोहोचलेलं आहे, तर काही ठिकाणी सरासरीहून कमीसुद्धा तापमान पाहायला मिळतंय. आणि सध्याची स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे थंड वाऱ्यांचे प्रवाह अजूनही राज्यात कायम आहेत. परिणामी राज्यात तापमानातील ही घट पुढे चालूच राहणार आहे. या थंड वाऱ्यांचे प्रवाह आहेत, कोरडे आहेत, त्यामुळे राज्यात कसल्याही प्रकारचे ढगाळ वातावरण सध्या पाहायला मिळत नाही. त्यामुळे रात्री किंवा उद्याही राज्यात कुठेही पाऊस होण्याची शक्यता नाही. सर्वच जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहील, मात्र थंडी वाढणार आहे. खास करून नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, पुण्याचा बारामती, पुण्याच्या आसपासचे भाग, सोलापूरचे उत्तर भाग तापमान बारा अंश सेल्सिअसपर्यंत खाली येईल. गोंदियाच्या आसपासचे तापमान बारा अंश सेल्सिअसपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. तर उत्तरेकडील कोकणाचे किनारपट्टीपासून दूर असलेले भाग आहेत, ठाणे, पालघरचे, या ठिकाणी तापमान चौदा पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. किनाऱ्याला भा किनारपट्टीच्या भागात हे तापमान वीस अठरा वीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. दक्षिणेकडे जाईल तसं तापमान थोडंसं एखाद्या अंशाने अधिक पाहायला मिळेल. इकडे त्यानंतर कोल्हापूर, साताऱ्याचे काही भाग आहेत, सांगलीचे भाग आहेत, या ठिकाणी तापमान पंधरा अंश सेल्सिअस सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये तापमान चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. विदर्भातही चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. उत्तर महाराष्ट्रातही बारा तेरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्याच्या खास करून नाशिक, अहिल्यानगर, पुणे, साताऱ्याचे काही उत्तरेकडील भाग राहिले, सोलापूरचे उत्तरेकडील भाग राहिले, छत्रपती संभाजीनगर, गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये बऱ्यापैकी कडाक्याची थंडी ही पाहायला मिळणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे जर अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.